का हा काय देशाचा पंतप्रधान नाही, तर हा गुजरातचा पंतप्रधान आहे, एवढं आपण असताना लक्षात घ्या. मला माहिती आहे की तुम्हाला पचणं कठीण जाणार आहे. इथले कारखाने निघून गेले की मग तुम्ही म्हणायला सुरुवात करा, अरे ते आंबेडकर म्हणत होते खरं होतं, आपण ऐकलं पाहिजे होतं. चुलीवरचा असणारा भात शिजला की न शिजला त्या भातामध्ये आपण हात घालत नाही. एक कण बघतो आणि त्याच्यावरनं आपण सांगतो की हा भात शिजलेला आहे. इथले कारखाने गेले की न गेले, इथले कारखाने गेले की न गेले, पळवले की न पळवले, मग उद्या पुन्हा पळवल्या जातील. काका तुम्ही पुन्हा सत्तेवरती बसल्यानंतर निकष हाच काढला जाणार आहे की कारखाना पळवण्यासाठी आम्हाला मताच्या रूपाने लायसन्स देण्यात आलेला आहे. उद्या हे लायसन्स काढून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान आपण केलं पाहिजे, हे असताना लक्षात घ्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.